हॅलो एव्हरीवन, कशा आहेत सर्व? सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळी सकाळी आलेली आहे मी आमच्या घरच्या गोठ्यात. तर आज कामवाले दादा थोडे लेट आले होते. सकाळची वेळ दूध काढायची असते तर खूपच गडबडीची असते आणि मला टिफिन करायचा असतो सुमित अर्णवचा, त्यामुळे मी जास्त तर गोठ्यामध्ये येत नाही. तर आमचे गोपालदादाच काम करतात. तर आज मग हे बोलले की थोडी हेल्प कर, तू पाणी वगैरे मार थोडंसं, मग तेव्हापर्यंत दादा येऊनच जातात. तर मग मी इथेच आता थोडंसं गोठा क्लीन करून घेत आहे आणि दूध काढण्याची तयारी झालीच होती ऑलमोस्ट. तर बघू शकता तुम्ही इथे चुनी आणि ढेप भिजत घातलेली आहे. मग तेव्हापर्यंत दादासुद्धा आले, तर त्यांना बोलले की आता तुम्ही तुमचं काम करा, मी आता जाते वर. त्यानंतर मग वर आली, झाडांना पाणी वगैरे दिलं. तर हे माझं डेली रुटीनचं काम आहे. बघू शकता तुम्ही भरपूर असे <laughs> झाड लावलेले आहे मी आणि याची आवड मला भरपूर आहे. आणि माझ्या झाडाला मी कोणतं खत देते याचा व्हिडिओ मी फुल व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तिकडे जाऊन तुम्ही नक्कीच बघू शकता. आणि त्यानंतर मग चला म्हटलं थोडंसं क्लिनिंग करून घ्यावं. आणि रोडवर घर असल्यामुळे कसं खूप धूळ बसतो, म्हणून मग हे मी दोन तीन दिवसातून असं काही करूनच घेत असते. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझा होम टूर पाहायचा असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता, मी तुम्हाला पूर्ण माझं घर दाखवेल. आणि ही आहे किचन. आता किचनचा दरवाजा वगैरे पण पुसून घेतला आणि भरपूर धूळ बसतो, कारण माझ्या घराच्या आजूबाजूला अजिबात घरं नाही आहेत आणि अगदी रोडवर घर असल्यामुळे खूप धूळ येते. आणि मग सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आणि तुम्हाला जे डायनिंगचे कवर दिसत असतील ते मी मिशोवरून ऑनलाईनच केलेले आहे. तुम्हाला जर त्याची लिंक हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करू शकता. त्यानंतर मग बंगईसुद्धा क्लीन करून घेतली. क पाऊस वगैरे आला तर इथपर्यंत पाऊस येतो, त्यामुळे ना बंगई खूप खराब झालेली आहे, एकदम भिजल्यासारखी झालेली आहे पावसाने. तर आता यालासुद्धा मस्त अशी क्लीन करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मग टी व्हीजवळचं आणि बाकीचं इकडचं तिकडचं सगळं असं दोन तीन गोष्टी अशा क्लीन करून घेतलेल्या आहे. आणि टेबल वगैरे हे सगळं क्लीन करून घेतलं. आणि हे हे झाल्यानंतर बरीचशी कामे बाकी होती, कारण आपल्याला जर एक्स्ट्राचे काही कामे करायचे असेल तर मग आपले जे महत्त्वाचे रोजचे कामं राहतात त्यांना थोडंसं लेट होतं, पण असो तेही महत्त्वाचंच आहे. तर हे सगळं करून घेतलं आणि मग बाकीचे कामं आज थोडे लेटच होणार होते. आणि सुमित अर्णव याची वेळ होईपर्यंत मला स्वयंपाक वगैरे पण करायचा होता. त्यानंतर मग घरी कणिक नव्हतं, तर चला म्हटलं आता दळणाची पण तयारी करून घेते. तर इथे मी आता गहू चाळून घेत आहेत. आता गहू गाळून घेतायला एवढा तर काही वेळ लागणार नाही, कारण हे आता हे कट्ट्याचेच गहू आणतात, त्यामुळे कसं पटकन होऊन जातं, फक्त त्याला गाळावंच लागतं. पण या महिन्याला मी राशन आणलेलं होतं, तर त्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी गहू छान मिळालेले होते. तर जेव्हा छान येतात तेव्हा मग मी कसं चांगल्या गव्हामध्ये थोडे ते गहू मिक्स करून दोन असे काही आणत असते, कारण आता वेस्ट नको जायला म्हणून. आणि तांदूळ जे मिळतात ते मग मी आमच्या भांडेवाल्या ताईला देऊन देत असते. तर त्यानंतर मग हे तर गहू माझे पटकनच झाले, पण जे मला राशनचे मिळाले होते त्याला मला थोडासा वेळ लागला. आता हे काम मी करत नाही <laughs> तेवढं, पण आता कसं धीरे धीरे थोडं शिकावं लागतं हे काम. तर आता हे त्यानंतर मग मी हे झाल्यानंतर राशनचे गहू निवडून घेतले आणि चक्कीवर दळणसुद्धा न्यायचं होतं. आणि पावसाचं वातावरण होतं, सकाळी सकाळी मस्त ऊन पडलेलं होतं, मग अचानकच पावसाचं वातावरण झालं आणि अगदी बारीक म्हणजे असा फवाऱ्यासारखा पाऊस सुरू झालेला होता. तर मग थोडा वेळ म्हटलं थांबते, थोडं जास्त दळण घेऊन जाते म्हटलं. आणि चक्की जवळ आहे, अगदी घराच्या समोरच आहे. त्यानंतर मग आता बघू शकता याच्यामध्ये ना भरपूर ते टुशा वगैरे राहतात ना, तर ते काढायला मला भरपूर असा वेळ लागला. तर असो म्हटलं आज हे काम करूनच घेते म्हटलं आणि थोडी जास्त निवडून घेते म्हटलं, म्हणजे मग नेक्स्ट टाईमच्या दळणामध्ये थोडं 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 मला टाकता येईल आणि जास्त वेळसुद्धा माझा जाणार नाही. तर असाच होता माझा आजचा दिवस. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला ते कमेंट करून मला नक्कीच तुम्ही सांगू शकता. आणि माझे व्हिडिओमध्ये जर काही चुका होत असतील तर ते तुम्ही मला सांगू शकता, म्हणजे मी काहीतरी वेगळं करेल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तर भेटू आपण असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आणि जुने व्हिडिओ नक्कीच बघा. आणि इथेच आता एंड करते, तेव्हापर्यंत बाय. तर आता मुलांची येण्याची वेळ जवळपास झालेलीच होती आणि माझं चालू होतं आता की मला खूप लेट होत आहे, ले खूप लेट होत आहे. आणि त्यानंतर मग मला लक्षात आलं की आता मी तर बाय तर बोलली तुम्हाला, पण व्हिडिओ भरपूर समोर होता. तर असो, आता काही मी त्याला जास्त एडिट करणार नाही आहे, कारण तेवढा काही वेळ माझ्याकडे नसतो. कारण एकटीला शूट करणे, एकटीलाच एडिटिंग करणे आणि मग कसं फास्टमध्ये सगळं होऊन जातं. तर मला वाटलं व्हिडिओ संपला होता म्हणून मी तुम्हाला बाय बोलली. तर आता माझा स्वयंपाक तर बाकीच होता. तर त्यानंतर मग दळण वगैरे झाल्यानंतर मग मी स्वयंपाकाची तयारी केली आणि आज स्वयंपाकामध्ये होतं मटण आणि भाकरी. तर हे एकदम पटकन झालं होतं माझं. सकाळीच त्यांनी आणले होतं, मी बॉईल करून ठेवलेलं होतं, फक्त फोडणीच द्यायची होती. आणि या गव्हामध्ये ना रॅशनच्या खूप धूळ असतो आणि तो मग एकदम नाकामध्ये चालला होता, तर एकदम ठसकाच येत होता. त्यानंतर चला आता झालं माझे मटण रस्सा मस्त बनवला मी. आणि एवढे कामं करून मला भरपूर भूक लागलेली होती आणि गरम गरम मस्त अशी भाकरी, तर एक नंबर मी मस्त का.